ऑपरेशन सिंधूरच्या निमित्ताने भारतीय सेनेने भारताची शक्ती काय आहे हे संपूर्ण जगाला दाखवून दिलं ज्या प्रकारे ऑपरेशन सिंधूर मध्ये भारताच्या सेनेने अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं मारू सर्व आतंकवाद्यांचे आणि पाकिस्तानच्या मिलिट्रीचे टार्गेट्स ध्वस्त केले आणि त्यातून भारतावर आलेले हल्ले ज्या प्रकारे परतवून लावले जगाला देखील नवीन भारत काय आहे हे या ऑपरेशन सिंधूरमुळे समजलेलं आहे आणि म्हणून ऑपरेशन सिंधूरमध्ये ज्या ज्या आमच्या सेनेच्या अधिकाऱ्यांनी आणि सैनिकांनी सहभाग घेतला त्यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो त्यांचे आभार मानतो आज खरं म्हणजे देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात आपला भारत सातत्याने प्रगती करतोय आणि केवळ एका दशकामध्ये भारताने अकराव्या जगातल्या मोठ्या अर्थव्यवस्थेपासून जगातल्या चौथ्या मोठ्या अर्थव्यवस्थेपर्यंत एक मोठी मजल मारलेली आहे आणि आज भारताची ही था। कोणी थांबवू शकत नाही अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे ज्या प्रकारे विविध क्षेत्रांमध्ये भारत प्रगती करतो आहे आणि आता तर स्पेसच्या क्षेत्रातही ज्या प्रकारे भारताने आपलं पाऊल ठेवलेलं आहे मला असं वाटतं की आता ही विकासगाथा यापुढे थांबणार नाही पण त्याचवेळी माननीय प्रधानमंत्री मोदयांनी दिलेला आत्मनिर्भर भारताचा जो नारा आहे हा देखील अत्यंत महत्त्वाचा आहे भारताला आत्मनिर्भर करण्याकरता आपल्या सर्वांना मिळून प्रयत्न करावे लागतील भारताला आत्मनिर्भर करण्याकरता जगातलं जे उत्पादन आहे जगातल्या ज्या व्यवस्था आहेत त्या सगळ्या भारतामध्ये उभ्या कराव्या लागतील तयार कराव्या लागतील गुणवत्तेनं तयार कराव्या लागतील सगळा नवाचार स्टार्टअप्स टेक्नॉलॉजी या सगळ्या गोष्टी भारतामध्ये तेवढ्याच समर्थपणे आपल्याला उभ्या कराव्या लागतील आणि त्या दिशेने भारताची वाटचाल चाललेली आहे आणि त्याचवेळी आपल्या प्रधानमंत्री मोदयांनी आपल्याला एक अजून आव्हान केलं आहे ते म्हणजे स्वदेशीचं जिथे जिथे शक्य असेल त्या त्या ठिकाणी स्वदेशीचा वापर करून आपल्याला आत्मनिर्भर भारताला बळकटी द्यायची आहे त्याला एक महत्त्वाचं स्थान मिळवून द्यायचं आहे आज भारताच्या या संपूर्ण विकास व्यवस्थेमध्ये अतिशय वेगानं पुढे जाणारं एक राज्य म्हणजे आपलं महाराष्ट्र राज्य आहे महाराष्ट्राने विकसित भारताच्या स्वप्नामध्ये विकसित महाराष्ट्राची भर टाकण्याकरता आपलं कार्य सुरू केलंय मला सांगताना आनंद वाटतो की आज भारतामध्ये जी काही थेट परदेशी गुंतवणूक येते त्यापैकी चाळीस टक्के गुंतवणूक ही एकट्या महाराष्ट्रामध्ये आपण आलेली बघितली आणि मोठ्या प्रमाणात या गुंतवणुकीतून रोजगाराची निर्मिती आज महाराष्ट्रामध्ये होते वस्तू निर्माणाच्या क्षेत्रामध्ये महाराष्ट्र नंबर वन आहे एक्सपोर्टच्या क्षेत्रामध्ये महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर आहे स्टार्टअपच्या क्षेत्रामध्ये महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर आहे आणि एक मोठी घोडदौड महाराष्ट्राची चाललेली आहे एकीकडे एक उत्तम अशा प्रकारचं त्या ठिकाणी शिक्षेची व्यवस्था शिक्षणाची व्यवस्था आणि शिक्षणाच्या व्यवस्थेसोबत मानव संसाधन विकसित करण्याकरता महाराष्ट्राने सुरू केलेले प्रयत्न त्यातनं काळामध्ये महाराष्ट्र हा देशाच्या या संपूर्ण विकास व्यवस्थेला नेतृत्व देईल आज आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांकरता मोफत वीज देण्याचा निर्णय आपण घेतला आणि पाच वर्ष शेतकऱ्यांना आपण मोफत वीज देतो आहोत त्याचवेळी आमच्या शेतकऱ्यांना दिवसा बारा तास वीज मिळाली पाहिजे याकरता मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेच्या अंतर्गत जगातला सगळ्यात मोठा डिस्ट्रीब्युटेड सोलरचा प्रकल्प हा महाराष्ट्रामध्ये सुरू आहे आणि दोन हजार सव्वीसच्या डिसेंबरमध्ये हा प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर निश्चितपणे आमच्या शेतकऱ्यांना बारा तास दिवसाची वीज मिळेल आणि त्यासोबत शंभर टक्के हरित वीज देणारा महाराष्ट्र हे पहिलं राज्य या ठिकाणी तयार होईल आज पाण्याच्या क्षेत्रामध्ये सिंचनाच्या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात काम आपण चालू केलंय विशेषतः नदी जोड प्रकल्पाच्या माध्यमातनं वैनगंगा नळगंगा योजना असेल किंवा समुद्रात वाहून जाणारं पाणी हे गोदावरीच्या खोऱ्यामध्ये आणून उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्याला दुष्काळमुक्त करणं असेल किंवा विविध जोड प्रकल्पाच्या माध्यमातून तापीच्या खोऱ्यामध्ये त्या ठिकाणी पाणी आणण्याचा विषय असेल या सगळ्या विषयांमुळे आज मोठ्या प्रमाणात आपण पाहू शकतो की आपल्या शेतकऱ्याच्या शेतीला पाणी देण्याकरता उद्योगाला पाणी देण्याकरता पिण्याचं पाणी देण्याकरता मुबलक अशा प्रकारचं पाणी त्या ठिकाणी त्याचा साठा तयार करणारं महाराष्ट्र एक महत्त्वाचं राज्य होणार आहे आज वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेग ही जी काही महाराष्ट्राने भरारी घेतली ही घेत असताना आमच्या शेतीच्या क्षेत्रातही आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून आपण शेतीचं क्षेत्र हे कशा प्रकारे त्या ठिकाणी फायद्याचं होईल शेती कशी वातावरणाच्या बदलापासनं आपण संरक्षित करू शकू अशा प्रकारचा प्रयत्न देखील आपण या निमित्ताने करतो आहोत आणि स्मार्ट सारखी योजना असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या मार्केट इंटरव्हेशनच्या योजना असतील यामुळे निश्चितपणे आमच्या शेतकऱ्यांना एक चांगला त्या ठिकाणी चांगली व्यवस्था देण्याचा प्रयत्न हा आपल्या सरकारच्या माध्यमातून चाललेला आहे आज मला याही गोष्टीचा आनंद आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्या सुरक्षा दलांनी आपल्या पोलिसांनी ज्या प्रकारे कायदा आणि सुव्यवस्थेचं या ठिकाणी राज्य निर्माण केलेलं आहे आणि विशेषतः मला अभिनंदन करायचं आहे गडचिरोलीमध्ये काम करणाऱ्या आमच्या पोलिसांचं की ज्यांनी जवळपास आता गडचिरोलीला नक्षलमुक्त माओवादी मुक्त त्या ठिकाणी केलेलं आहे आणि आता देशाचं नवीन एक प्रकारे स्टील हब म्हणून गडचिरोली तयार होत आहे आणि पुढच्या दहा वर्षामध्ये देशातली सगळ्यात मोठी स्टीलची कॅपॅसिटी ही गडचिरोलीमध्ये तयार होणार आहे ही देखील एक अत्यंत आनंदाची गोष्ट आहे आज आपण पाहू शकतो की महाराष्ट्राच्या विविध क्षेत्रांमध्ये इन्फ्रास्ट्रक्चरचे वेगवेगळे प्रोजेक्ट्स हे आपण हातामध्ये घेतलेले आहेत रोड्स असतील पोर्ट्स असतील एअरपोर्ट्स असतील वाढवण सारखं बंदर आपण बांधतोय जे जगातलं दहाव्या क्रमांक पहिल्या दहा पोर्ट्समधलं एक पोर्ट आहे जे महाराष्ट्राला आणि भारताला एक नवीन मॅरिटाईम पॉवर म्हणून या ठिकाणी तयार करणार आहे त्याचवेळी पुण्याचं एअरपोर्ट असेल मुंबईचं एअरपोर्ट असेल नागपूरचं एअरपोर्ट असेल गडचिरोलीचं एअरपोर्ट असेल अमरावतीचे एअरपोर्ट असेल संभाजीनगरचे एअरपोर्ट असेल सगळ्या विमानतळांना नवीन विमानतळ बांधणं किंवा आधुनिक करणं हे कार्य देखील आपल्याकडे आहे समृद्धी महामार्ग असेल शक्तीपीठ महामार्ग असेल यातनं महामार्गांचं जाळं आपण तयार करतो आणि त्यासोबत एक हजार लोकसंख्येपर्यंतच्या प्रत्येक गावामध्ये त्या ठिकाणी कॉन्क्रीटचा रोड नेण्याचा देखील आपण निर्णय घेतलेला आहे आणि त्याचंही काम आपण लवकरच सुरू करतो बंधू भगिनी नो ही विकासाची गाथा अशाच प्रकारे पुढे जात राहणार आहे आणि आमचा विश्वास आहे की भारताच्या विकासाच्या गाथेमध्ये महाराष्ट्र हा सर्वात मोठा सहभागी असणार आहे आणि त्या दृष्टीनं येत्या काळामध्ये आपल्याला सगळ्यांना मिळून या ठिकाणी काम करायचं आहे मी पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या जनतेचं या ठिकाणी अभिनंदन करतो महाराष्ट्राच्या जनतेला शुभेच्छा देतो हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांनी दाखवलेला मार्ग आणि आमच्या संतांच्या मांदियाळींनी जो आम्हाला मार्ग दाखवलेला आहे त्याच मार्गाने आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या अनुरूप यापुढेही चालत राहील अशा प्रकारचा विश्वास व्यक्त करतो पुन्हा एकदा आपल्या सर्वांना शुभेच्छा देऊन माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र